मित्रांनो, मी आज एक आईवडिलांवरती एक सुंदर असं माझ्या दोन शब्दामध्ये मी सांगणार आहे. आवडलं तुम्हाला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि मला माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी फक्त एक माझ्या शब्दरचनेतून तुम्हाला आईवडिलांचं एक कर्तव्य आणि तुमचं कर्तव्य हे कसं असेल हे सांगण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज मला सपोर्ट करा, काही चुकलं तर माफ करा. जेव्हा तुझे आईवडील होतील म्हातारे, जेव्हा तुझे आईवडील होतील म्हातारे, तेव्हा तू त्यांना जप रे. जेव्हा तुझे आईवडील होतील म्हातारे तेव्हा तू त्यांना जप रे. तुला लहान असताना जीवापाड त्यांनी जपलं रे. तू लहान असताना तुला जीवापाड त्यांनी जपलं रे. आता आणि आता आहे तुझी वेळ रे. म्हातारपणी अर्ध्या भाकरीसाठी असते त्यांना तुझी आस रे. म्हातारपणी अर्ध्या भाकरीसाठी असते त्यांना तुझी आस रे. त्यांचे तू कधी मोजू नको घास रे. आणि एकदाच तू त्यांना म्हण, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. एकदाच तू म्हण, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. तू तुझ्या संसारात तू तुझ्या संसारात खूप सुखी राहा रे. तू तुझ्या संसारात खूप सुखी राहा रे. आणि हेच बघण्यासाठी त्यांचे डोळे आतुरलेले असतात रे. फक्त मुला एकदाच तू त्यांना विचार, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. फक्त तू एकदाच विचार, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. तुझ्याकडनं नसती कसली अपेक्षा, तुझ्याकडनं नसती कसली अपेक्षा. फक्त तू त्यांना एक शब्द बोलण्यासाठी त्यांचं मन आतुरलेलं असतं रे. वेड्या, तू किती पैसा कमवतोस याच्याशी त्यांना काही करायचे नसते रे. वेड्या, तू कितीही पैसा कमव, त्यांना त्याच्याशी काही करायचे नसते रे. फक्त तुला सुखी बघून त्यांचे मन शांत झालेलं त्यांना बघायचं असतं रे. म्हणून वेड्या, तू एकदा तरी विचार, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. आई बाबा तुम्ही कसे आहात रे. आयुष्यभर त्यांनी तुझ्या सुखासाठी स्वतःला झिजलं. आयुष्यभर तुझ्या सुखासाठी त्यांनी स्वतःला झिजलं. अरे वेड्या, आता तुझी वेळ आहे त्यांना जपण्याची आणि आधाराची साथ हवी रं.
आता तुझी वेळ आहे त्यांना जपण्याची आणि आधाराची वेळ आहे रे. फक्त एक वेळेस त्यांना म्हण, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. फक्त एक वेळेस बोल, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. जसा तुझ्या मुलांमध्ये तुझा जीव अडकतो, जसा तुझ्या मुलांमध्ये तुझा जीव अडकतो, म्हातारपणामध्ये तुझ्याकडे बघून त्यांचाही जीव अडकतो. म्हातारपणात तुझ्याकडे बघून त्यांचाही जीव अडकतो. वेड्या, त्यांचाही विचार कर जरा. तुला लहानचं मोठं करण्यासाठी पूर्ण आयुष्य झिजवलं आणि तू त्यांच्याकडे दुर्लक्ष जेव्हा करतोस तेव्हा त्यांच्या मनाच्या वेदना किती होत असतील रे. म्हणून तुला सांगते, एकदाच त्यांना विचार, आई बाबा तुम्ही कसे आहात रे, आई बाबा तुम्ही कसे आहात रे. तू खूप मोठा हो, तू खूप मोठा हो, श्रीमंत हो, त्यांची त्यांना आस नाही रे. तू खूप मोठा हो, श्रीमंत हो, त्याची त्यांना आस नाही रे. तुझ्याजवळ किती पैसा आहे, किती काय आहे याची त्यांना कसलीच किंमत नाही रे. फक्त तुझ्याकडे बघून त्यांच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नकोस रे. आणि वेड्या, एकदाच फक्त बोल, आई बाबा तुम्ही कसे आहात रे, आई बाबा तुम्ही कसे आहात रे.